13 जानेवारी 2026ला यावर्षी भोगी साजरी केली जाईल. तसं तर संक्रांत हा 3 दिवसाचा सण असतो. त्यामध्ये सगळ्यात आधी भोगी, नंतर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. ज्याप्रमाणे संक्रांतीला महत्त्व असतं त्याचप्रमाणे भोगीलासुद्धा खूप महत्त्व असतं. असं म्हणतात की जो जो न खाई भोगी तो सदा रोगी. म्हणजे भोगी या शब्दाचा अर्थच आहे असा आहे की भोगणारा, सुख भोगणारा. आणि भोगी या दिवशी आपल्याला भोगीची भाजी खायची असते आणि त्याबरोबरच ही भाजी आपल्याला सुदृढ आणि आरोग्यसंपन्न बनवत असते. म्हणूनच म्हणतात की जो न खाई भोगी तो सदा रोगी. त्याबरोबरच एक पारंपरिक कथा अशी देखील आहे की इंद्रदेवाने भोगीच्या दिवशी धर्तीवरती उदंड पिके पिकावी म्हणून प्रार्थना केली होती आणि त्या प्रार्थनेचं प्रतीक म्हणून सुद्धा भोगी साजरी केली जाते. कारण या दिवसांमध्ये आपल्या धर्तीवरती सर्व प्रकारच्या भाजीपाला उगवत असतात आणि त्या भाजीपाल्यांपासूनच आपल्याला भोगीची भाजी बनवायची असते. भोगीच्या भाजीमध्ये वांगे, बटाटे, वाटाणा, पावटा, घेवडा आणि त्याबरोबरच ज्या पण भाज्या या सीझनमध्ये पिकवल्या जातात त्या सर्व भाज्या मिक्स करून भोगीची भाजी बनवली जाते. आणि ती भाजी बनवताना त्यामध्ये तीळसुद्धा टाकले जाते, कारण तिळाशिवाय मकर संक्रांतीचा सण हा पूर्ण होत नाही. आणि तीळ जेव्हा आपण आपल्या भाज्यांमध्ये, आपल्या स्वयंपाकामध्ये, आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करतो त्यामुळे आपल्या जीवनातील वाईट नकारात्मक शक्ती दूर होत असते. म्हणूनच आपल्याला आवर्जून भोगीच्या भाजीमध्ये तीळ टाकायचे आहे. त्यानंतर या भाजीबरोबर आपल्याला बाजरीची भाकरी करायची आहे आणि त्या बाजरीच्या भाकरीला सुद्धा आपल्याला वरून तीळ लावायचे आहे. आणि ह्या दिवशी आपल्याला हाच नैवेद्य आपल्या देवघरातील देवांना दाखवायचा आहे, बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी. त्याचबरोबर काही ठिकाणी डाळ खिचडी करण्याची सुद्धा परंपरा असते, पण आवर्जून भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी या दिवशी केलीच जाते आणि याचाच नैवेद्य देवांना सुद्धा दाखवला जातो. भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, घरातील आणि घराबाहेर परिसर हा स्वच्छ करावा, कारण स्वच्छ घरामध्येच लक्ष्मीचा वास असतो. त्याबरोबरच दाराबाहेर सुंदर अशी रांगोळी काढावी. या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये अवश्य तीळ मिसळून मगच आंघोळ करा, कारण तिळाने आपल्या जीवनातील वाईट आणि नकारात्मक गोष्टी दूर होत असतात आणि संक्रांतीमध्ये तिळाला महत्त्व आहे. तर आवर्जून या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकूनच स्नान केलं जातं. त्यानंतर देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आणि त्यांनासुद्धा बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी याचाच नैवेद्य या दिवशी दाखवला जातो. तुमची इच्छा असेल तर तुम्ही खिचडीसुद्धा करू शकता आणि एखादा गोड पदार्थसुद्धा दाखवू शकता, पण आवर्जून भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी याचाच नैवेद्य भोगीच्या दिवशी देवांना दाखवला जातो.
भोगी हा नवीन वर्षातला पहिला सण असतो. या सणाच्या दिवशीपासूनच आपल्याला आपल्या आयुष्यातील मागच्या वर्षात जे काही वाईट अनुभव आले असतील, वाईट गोष्टी असतील, नकारात्मक गोष्टी असतील त्या सोडून द्यायच्या असत्या आणि नवीन गोष्टींना सुरुवात करायची असते. नवीन गोष्टींना सुरुवात करण्याचा हा खूप छान असा महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशीपासून वाईट वस्तूंचा त्याग केला जातो आणि चांगल्या वस्तूंची निर्मिती करण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. त्याबरोबरच भोगीच्या दिवशी दानधर्म करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी जर आपण दानधर्म केलं तर त्याचासुद्धा फायदा आपल्याला खूप चांगल्या पटीने भेटत असतो. त्याबरोबरच या भोगी सणाच्या दिवशी जुन्या वस्तूंचा त्याग करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. यावर्षी आवर्जून घरातील प्रत्येकाने नवीन वस्त्र परिधान करा. नवीन वस्त्र नसतील तरीच छान स्वच्छ धुतलेले वस्त्र घाला आणि जुन्या गोष्टींचा मनात काही अडी असेल, कटुता असेल, कोणाविषयी राग असेल, द्वेष असेल तर यावर्षी या दिवसाच्या निमित्ताने तो सोडून द्या. प्रत्येकाविषयी मनामध्ये प्रेम भावना ठेवा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. ह्या दिवशीचं महत्त्व सांगणाराच हा दिवस आहे. म्हणूनच भोगीच्या दिवशी प्रत्येकाने नवीन गोष्टींकडे नवीन पद्धतीने पाहायला सुरुवात करा. या दिवशी गणपती बाप्पांची प्रार्थना आणि सेवा करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. म्हणून या दिवशी गणेश चालिसा किंवा गणपती स्तोत्र याचे नक्की पठण करावे, कारण गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, सकारात्मक देवता आहे. जेव्हा आपण त्यांची प्रार्थना आणि आराधना करतो त्याचं खूप छान आणि इच्छित फळ आपल्याला भेटत असतं. आपल्या मनामधले, आपल्या आयुष्यामधलं कुठलंही कठीण कार्य हे पूर्ण होत असतं. म्हणून आवर्जून या दिवशी गणेश बाप्पांची सेवा करण्याला विसरू नका, ज्यायोगे तुमच्या जीवनातील वाईट नकारात्मक शक्ती दूर होतील आणि तुमचं इच्छित कार्य पूर्ण होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला छान प्रकारे भोगीचा सण साजरा करायचा आहे. तुम्हा सर्वांना माझ्याकडून भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. अशाच प्रकारची माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.